चाकूर तालुक्यातील चोवीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी एकशे एक्केचाळीस जणांची माघार तर दोनशे सोळा जागेसाठी पाचशे उमेदवार निवडणूक रिंगणात. चोवीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी सहाशे पंचावन्न जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यांनी यातील सहाशे अठ्ठेचाळीस अर्ज शिल्लक राहिले होते. नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तहसील कार्यालयात मोठी गर्दी होती. अर्ज दाखल केलेल्या सर्व उमेदवारांना प्रत्येक पॅनलकडून विनंती करून शेवटच्या क्षणापर्यंत एकशे एक्केचाळीस जणांची माघार घेण्यात आली आहे. चोवीस ग्रामपंचायतीपैकी केंद्रेवाडी व ब्रह्मवाडी या दोन ग्रामपंचायती बिनविरोध निघाल्या असून चाकूर तालुक्यातील चोवीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये गावानुसार असलेले उमेदवार: महाळुंगी अठ्ठावीस उमेदवार, हाडोळी पंधरा, झरी खुर्द अठरा, कडमुळी तेरा, वडवळ नागनाथ अडोतीस, दापक्याळ पंधरा, शिवणखेड पंचवीस, जगळपूर बारा, अजनसोंडा सव्वीस, शेळगाव बावीस, राचनवाडी वीस, टाकळगाव चौदा, बोरगाव बावीस, महाळांगरा सत्तावीस, नागेशवाडी अठरा, रोहिना सव्वीस, उजळंब अठरा, कबनसांगवी एकोणीस, बावलगाव चौदा, नळेगाव सत्तर, लिंबाळवाडी चौदा, महाळंगवाडी बारा असे सर्व उमेदवार आपलं नशीब या निवडणुकीत आजमावत आहेत. या निवडणुकीसाठी चाकूर तहसील कार्यालयामार्फत अतिशय चोख बंदोबस्त व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अधिकारी पूर्णपणे या निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहेत.